आपल्याला जे सांगायचं आहे त्याची मुभा असते, त्यातला आनंद वेगळा असतो. पण बऱ्याच लोकांना माहिती नसेल की मराठा आणि मार्मिक हे दोन वगळले तर मी 27 वर्तमानपत्राच्या नोकऱ्या सोडल्या.
किती?
27
बापरे,
नोकऱ्या सोडल्या.
काय कारण काय?
कारण काय मला पटत नाही, नाही त्यांना आपल्याला कळतं ना की ह्यांना आपण नको, मग आपण थांबायचं कशाला.
नाही, तुम्ही सोडायचात का तुम्हाला काढून टाकायचं?
आणि मला जे सांगायचं आहे ते मला पटलेलं नसलं तर मी सांगणार नाही किंवा मी लिहिणार नाही, ही माझी आणि याचं अगदी रिसेंट उदाहरण म्हणजे मी नोकरी करत होतो असं नाही, ज्यांनी सांगितलं पुण्यनगरीत मी लिहित होतो, उलट तपासणी म्हणून माझा कॉलम होता. आणि 13 जानेवारी 2013ची जानेवारी ते एप्रिल 2013 या काळात मी रोज लिहायचो, पण त्यामध्ये मी 27 लेख असे लिहिले की ज्यामुळे अनेक राजकारण्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्या वर्तमानपत्राच्या मॅनेजमेंटवर दबाव आणला गेला. तर त्यांना म्हटलं मी माझे विषय मी बदलू शकत नाही, कॉलम बंद करा. मी बंद केला कॉलम. योगायोग असा की ते जे 27 लेख होते तेव्हा narendramodi हा माणूस राष्ट्रीय नेतृत्वाच्या स्पर्धेत नव्हता. मोदी जुलै 2013मध्ये गोव्याला भाजपच्या अधिवेशनामध्ये त्यांना राष्ट्रीय प्रचार प्रमुख करण्यात आलं आणि नंतर एक महिन्याने त्यांनाच पंतप्रधानपदाच्या शर्यतीत आणलं गेलं. तेव्हा सच्चिदानंद शेवडे म्हणून माझे मित्र आहेत, अगदी शाळेतले मित्र आहेत, त्यांनी अशी आयडिया काढली, भाऊ ते 27 लेख आहेत ना त्यांचं पुस्तक करू. आणि मग मोदीच का हे पुस्तक त्या 27 लेखांचं आहे. मी ते पुस्तक म्हणून लिहिलेलं नाही, मी लेखमाला म्हणून लिहिलं. आणि प्रत्यक्ष निवडणूक होण्याच्या 14 महिने आधी भाजपने मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार बनवावं, मोदी भाजपला बहुमत मिळवून देतील हे भाष्य कुठचाही सर्वे न घेता मी 14 महिने आधी केलं.